नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरातील टीव्ही सेंटर भागातील पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांची उपस्थिती होती. मंगळवार रोजी बुलंद छावा यांच्या वतीने जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी मनोज जरांगे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. टीव्ही सेंटरपासून छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीची शोभायात्रा निघाली असून पुतळ्यापर्यंत जात असताना त्या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने सर्व पक्षनेते, कार्यकर्ते आणि शंभूप्रेमी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी जगदीश बलांडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.